गणपती बाप्पा मोरया. तो जगन त्याच्या ॲडव्हेंचर थ्री नाईन्टीसोबत. इथपासून पुढे आता आपल्याला चार दिवस गावच्या रस्त्यांवरनंच फिरायचं आहे. ओ my God, left साईडला बघा माडाची झाडं, त्याच्या बाजूला खाडी.
डायरेक्ट समोर.
या रस्त्याने जाऊ, ठीक आहे, thank you.
चलो ना, यही है.
हां, तर इथेच वरती शंकराचं मंदिर आहे, त्याच्या मंदिराच्या इथूनच आपल्याला जायचं आहे. आता गोप्रो बंद करूया आणि जाऊया वरती. तर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसतोय तो मुरुडचा समुद्रकिनारा. तिथून आपण वरती आलो, ते तिथे पिवळं घर दिसतंय हे, तर त्या घराच्या इथे आपण बाईक्स पार्क केल्यात. तिथून या रस्त्याने थोडंसंच आहे, एक दोन मिनटात तुम्ही वर येता. सगळ्यात पहिलं लागतं ते तुम्हाला हे शिवमंदिर आणि या साईडला पसरलेला हा अथांग अरबी समुद्र. तर पहिला पण जाऊया या मंदिरामध्ये. शंकराचं मंदिर आहे, शिवमंदिर. नंदी महाराज इथे बसलेले आहेत. ही शंकराची पिंडी आणि पाठी शिवस्तुती लिहिलेली आहे. सो मी दर्शन घेतो आणि मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता गडावर जायला सुरुवात केली आहे. तो समोर तिथे फ्लॅग तुम्हाला आता दिसतोय की नाही माहीत नाही मला, एकदा झूम करून दाखवतो. तिथे दिसतोय, तर तो फ्लॅगच्या इथे फोर्ट आहे आणि या बाजूला मंदिर होतं समोर, त्या मंदिराच्या बाजूनेच वरती यायचा रस्ता आहे. आणि हा इकडे समुद्रकिनारा, तिकडे तुम्हाला तो पद्मदुर्ग फोर्ट पण दिसत असेल. वरून अजून चांगला व्ह्यू येईल, तो वरून दाखवतो मी. आणि आता वरती जाऊया. तो जगन, फाइनली इतने दिनों के बाद हम लोग पहुंच रहे हैं.
यस, लक्ष्य दिख रहा है.
कितना अटेम्प्ट किया है यहाँ पे जाने का?
तीन अटेम्प्ट किए, ये चौथा है. तीसरे तीन बार यहाँ पे नीचे से ऐसे घूम घूम के रिटर्न चले गए. ये चौथी बार सही रास्ता मिला है और दिख भी रहा है यहीं पे है. तो soon we'll reach there, fifteen twenty minutes maximum.
So यावेळेला जगन नक्की पोहोचेल. मी त्याच्याबरोबर एकदाच आलेलो इथे, इथपर्यंत आलो, पण इथे गावातल्या लोकांना पण आम्ही विचारलं तर त्यांनासुद्धा माहीत नव्हतं. तर ही खाली तुम्हाला ही पठारासारखी जागा दिसते, या जागेपर्यंत आम्ही आलो. आम्हाला लोकं बोलले की वरती आहे काहीतरी, त्यांनाही फोर्ट वगैरे माहीत नाही आहे की नाही ते. सो कोणालाच काही माहिती नसल्यामुळे आम्ही किल्ल्यावरती तर पोहोचू शकलो नाही. यावेळेला थोडी जास्त माहिती काढली इंटरनेटवरनं, विचारपूस केली, फायनली पोहोचतो आहे. आता मी किल्ल्यावर पोहोचतो आणि तुम्हाला डायरेक्टली भेटतो. सो फायनली आपण पोहोचलो आहे तटबंदीजवळ. त्या तिथे एक लाईट हाऊस दिसतंय छोटंसं आणि ही तटबंदी छोटी. समोर तिथे दिसतोय तो आहे पद्मदुर्ग किल्ला. या बाजूला मुरुडचा बीच म्हणजे मुरुडचा किनारा. आणि बघा सगळी माडाची झाडं दिसत आहेत. आपण इकडनं चालत आलो जिथनं आता जगन येतोय, तिथे पद्मदुर्ग फोर्ट आणि त्या बाजूला आहे आपला मुरुडचा किल्ला म्हणजे जंजिरा किल्ला. तर बघूया त्या साईडला जाता येतं का.
मुरुड समुद्रकिनाऱ्याच्या दक्षिणेकडील टेकडीवर वसलेला Samrajgad, ज्याला Danda Rajapuri असेही म्हटले जातं. शिवाजी महाराजांनी जंजिऱ्यावर नजर ठेवण्यासाठी आणि खुष्कीच्या मार्गावर वचक ठेवण्यासाठी या किल्ल्याची उभारणी केली. शिवाजी महाराजांनी व्यंकोजी दत्तूंना सैन्यासह या भागात पाठवलं. त्यांनी सिद्दीचा ताबा असलेला Danda Rajapuri परिसर जिंकून घेतला. या मोहिमेत तब्बल तीनशे हबशी सैनिक मारले गेले. Samrajgad महाराजांच्या ताब्यात गेल्यावर सिद्दीच्या डोळ्यात खुपू लागला होता. तो घेण्यासाठी त्याने माडांच्या झाडांना तोफा बांधल्या आणि हल्ला केला. परंतु तोफेच्या वजनाने तोफा झाडावरून कोसळल्या आणि सिद्दीचेच नुकसान झाले.
अकरा फेब्रुवारी सोळाशे एकाहत्तर, होळीचा दिवस. शिवाजी महाराज रायगडावरून जंजिराच्या मोहिमेसाठी निघाले होते. पण सिद्दीने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत सामराजगडावर जोरदार हल्ला केला. एकीकडे सिद्दी कासिमने होड्यांमधून तटावर चढाई केली आणि दुसरीकडे सिद्दी खैरतने जमिनीच्या बाजूने पाचशे हबशी सैनिकांसह हल्ला केला. होळीच्या रंगात असतानाही मराठ्यांनी जीवाची बाजी लावून लढा दिला. पण अचानक दारू कोठाराचा स्फोट झाला. दोन्ही बाजूचे अनेक सैनिक ठार झाले आणि शेवटी याच गदारोळात Samrajgad सिद्दीच्या ताब्यात गेला. मध्यरात्री झालेल्या स्फोटाचा आवाज ऐकून शिवाजी महाराज जागे झाले. त्यांना बातमी कळली की Samrajgad सिद्दीच्या ताब्यात गेला आहे. ही दुःखद बातमी ऐकताच महाराजांनी तत्काळ जंजिऱ्याची मोहीम थांबवली. Samrajgad एक असा किल्ला ज्यावरून मराठ्यांची जंजिऱ्यावर नजर होती, पण त्याचा इतिहास रक्ताने लिहिला गेला. जर तुम्हाला अशाच वीरतेच्या आणि थरारक इतिहासाच्या कहाण्या ऐकायला आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या मराठी इतिहासप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ यापुढेही मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला आता पुढील प्रवासाला सुरुवात करूया.
आपण थोडं बघूया पुढे जाऊन आपल्याला किल्ल्याचा व्ह्यू प्रॉपर भेटतो, कारण की ही तटबंदीचीच दगडं दिसत आहेत. हा शेवटचा पार्ट आहे तटबंदीचा, ह्याच्या पुढे तटबंदी असेल असं वाटत नाही.
दिख रहा है?
हां, त्या झाडाच्या मधून आहे किल्ला. इधर थोडा स्टेअर जैसे देख, मतलब ये लास्ट इयर रहेगा,
हाँ.
म्हणजे ही भिंतीची शेवटची भिंत किंवा शेवटची किनार असू शकते. यापुढे पुन्हा उतरण आहे आणि इकडनं तर दिसत नाही, दाखवायचा प्रयत्न करतोय. ती दिसतोय का? हा आहे मुरुडचा किल्ला, तो झाडांच्या पाठीमागे लपलेला. चला आता निघूया, कारण की
तर मित्रांनो, सामराजगडच्या इथून आपण निघालो आहे. आता आपण जातो आहोत दाभोळला, दाभोळ फोर्टच्या इथे. इथून चार तासाचा डिस्टन्स दाखवत आहेत आणि आता टाईम झालेला आहे दुपारचे एक वाजून सत्तावीस मिनटं. सो आता पहिलं आम्ही इथेच कुठेतरी जेवणाची व्यवस्था करणार, कारण की सकाळी निघालो तिथपासून मी तरी काही खाल्लं नाही आहे. जगन माझी वाट बघत होता अर्धा तास आणि तो दादरवरनं आला तर तो तिकडनं लवकर पोचला. सो त्यामुळे त्याचा नाश्ता झालेला आहे. मी फक्त एक उसाचा रस पिला आणि थोडं पाणी. सो कुठेतरी आता खायला थांबायचा प्लॅन आहे. आणि एक इन्सिडेंट झाला आहे, आपला जो इंटरकॉम होता त्याचा जो माउंट होता तो तुटलेला आहे. त्याला आता काहीतरी जुगाड करून चिटकावं लागेल. सो कुठेतरी थांबू आता तिथेच, मला हे जुगाड बघावे लागतील. मला हेल्मेट घातलं तेव्हा लक्षात आलं काहीतरी वाजतंय, चेक केलं तर तो माउंट तुटलेला होता.
सो या राईडचा पहिला इन्सिडंट. आणि हा बघा आपला Murud Fort. येऊ या फोर्टवर सुद्धा एक दिवस येऊ आणि त्याचा प्रॉपर व्ह्यू, प्रॉपर नजारा, प्रॉपर इतिहास मी तुम्हाला सांगेन.
तर मित्रांनो, Samrajgad बघितला, आता आपण जेवायला थांबलो आहे. मी व्हेज थाली मागवली आहे, जगनने कोणता थाली आहे? पापलेट थाली. पापलेट थाली कैसा है? अच्छा, पापलेट आहे, पापलेट और कोलंबी.
पॉपलेट है और गोल गोल भी है.
आपण आपलं नेहमीचं व्हेज, फिश खात नाही त्याच्यामुळे. सो अभी यहाँ से कहाँ जाना है?
यहाँ से टुवर्ड्स दाभोल वन फोर्टी किलोमीटर है,
दाभोळ. और कितना घंटा दिखा रहा
अराउंड साढ़े तीन चार घंटा.
है? तो चला आता आपण जेवून घेऊया और फिर फटाफट निकलते. आधे घंटे तो लगेगा खाना खाने के लिए. जेवण झाल्यावर निघूया, खूप भूक लागली आहे.
तर मित्रांनो, आता इथे हे आपली मुरुड जेट्टी आहे. मुरुडला जा किल्ल्यावर जाण्यासाठी, जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी जिथून बोट सुटतात, तर ती जी जेट्टी आहे, तर त्याच्या तिथे आम्ही जेवायला थांबलेलो. हॉटेल जय हिंद म्हणून होतं. जगनने फिश थाळी घेतलेली, मी व्हेज थाळी खाल्ली. जेवण चांगलं होतं, घरगुती टाईपचं होतं. हा, पोटभर जेवण केलं आहे. आता डायरेक्टली टी ब्रेकसाठी आता थांबू. ही आपली पहिली जेट्टी आहे आगरदंडावाली. हा, पहिला जेट्टी प्रवास आपला आजच्या राईडचा, आगरदांडा टू दिघी. सो या प्रवासासाठी आपल्याला लागलेले आहेत एकशे दहा रुपये.
चला पोचलो आपण जेट्टीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर. वैगनर जाएगी तभी निकल सकते हैं.
हम्म। अगर ये रेड पीछे क्रेटा वाला थोड़ा जल्दी नहीं किया तो।
वही वही वो तो करेगा, वो भी करेगा.
मैं तो भी बोला।
मैं जाता हूँ, मैं जाता हूँ, मैं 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 पहला मैं पहला मैं पहला मैं पहला.
मैं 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 मैं
घिस गया घिस गया घिस गया गया वैगनर.
इतना पानी भी नहीं मार के रेडी हो रहा था, क्या हुआ?
दिघी जेट्टीवरनं आपण निघालो आहे. आता डायरेक्टली आपण पोहोचणार आहोत दाभोळला. दाभोळ फोर्ट म्हणून एक प्लेस आहे, तिकडे पहिलं जायचं आहे. जर वेळेत पोहोचलो तर फोर्ट बघणार आहे काय आहे तिथे ते, आणि जर लेट झाला तर दाभोळजवळच कुठेतरी आम्ही स्टे करू आज. इथून एकशे छत्तीस किलोमीटर अजून दाखवत आहे. काही दोन किलोमीटर मी जेट्टीच्या इथून आलो. तर मित्रांनो, आपण आता रस्त्यात आहोत. जस्ट मसळा गाव क्रॉस केला आणि आता हे तांबरीचा रस्ता लागलाय. रस्ता खूप चांगला आहे तसा, कुठेही खड्डे वगैरे नाही आहेत. फक्त मध्ये मध्ये जिथे गाव लागतो तिथे खूप जास्त स्पीड ब्रेकर आहेत. सो त्या स्पीड ब्रेकरमध्ये थोडासा त्रास होतो, कारण की शॉर्ट आणि उंच असे स्पीड ब्रेकर आहेत. बाकी रस्ता बघाल तर एकदम बोलतात ना मक्खन रस्ता आहे, स्मूथ. आणि या बाजूला आपलं जंगल बघा, डोंगर हिरवागार. पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर आला. जिथे पण गाव येतो तिथे हा असा शॉर्ट आणि थोडा उंच असा स्पीड ब्रेकर येतो, ज्याचे झटके लागतातच कितीही स्लो करा.
तर मित्रांनो, आता आपल्याला गुगल मॅपने पुन्हा एकदा आतल्या रूटवर टाकलंय. काय माहिती कुठल्या रूटने घेऊन जातोय ते. आत्ता लोणेरेचा बोर्ड दाखवत होता, त्यानंतर अचानक आता एक राईटचा टर्न दाखवला, तर टर्न मारला तर हा पूर्ण आतमधला रस्ता आहे. साडेसहा किलोमीटरचा रस्ता दाखवतोय आतमधला. आणि बस एकदम असा गावातला आतला रस्ता असतो तसा आहे. बघूया कुठे घेऊन जातं ते. क्या पता किधर लेके जा रहा है ना. ये मेरे मेरे गांव में ऐसे अंदर के रोड ऐसे है सब.
पूरा इंटीरियर है ना अंदर, कुछ भी नहीं है।
वही बोल रहा हूँ. नहीं, मेरे गांव का रोड ऐसे है अंदर वाला.
एक है, कुछ भी नहीं
एक दो ये रहेंगे नीचे वगैरह किधर आजू बाजू में घर रहेंगे. गांव में ऐसे ही रहते हैं, लंबे लंबे, जिसका जगह जिधर मिला उधर घर बांध देता है.
कोई अर्जेंसी रहेगा, कोई कोई नहीं।
कुछ नहीं कुछ नहीं, मर गया तो भी पता नहीं चलता. नेटवर्क रहेगा तो ठीक है, नेटवर्क नहीं रहेगा तो मरो. और तू अकेला रह पाएगा क्या इधर?
आजू बाजू कुछ भी नहीं है, अकेला
क्या करेगा अकेले तू? रात को अंधेरा होने के बाद तो तू जी भी नहीं पाएगा इधर.
अपने को इंसानों की भीड़ में रह के आदत है।
सो आता आपण पुन्हा एका चांगल्या रस्त्याला लागलोय. पाठीमागे गोरेगाव असा बोर्ड लिहिलेला होता, त्या साईडला जाणारा, आणि आपण त्याच्या ऑपोजिट साईडला चाललोय. वरून या डोंगरावरनं राईटच्या आपण खाली आलो आणि युटर्न मारून ह्या रोडला लागलो आता. आणि इकडनं वरून व्ह्यू बघा एक, म्हणजे आता तुम्हाला मला झाडांच्या पाठीमागे खाडी म्हणजे आपला नदीचा व्ह्यू दिसतोय. इथनं तुम्हाला दिसणार नाही कदाचित. बघूया आपल्याला कुठे जर दाखवता आलं तर मी दाखवतो. पण टार्मॅक रोड आहे एकदम स्मूथवाला आणि पूर्ण जंगलातला जातोय हा रोड. असं नाही आहे की असं आजूबाजूला घरं बिरं आहेत, पूर्ण जंगलातून जातोय रोड. बघा ना, डोंगर पूर्ण जंगल आहे. तेव्हा तिकडे नदी दिसते तुम्हाला त्या कोपऱ्यात तिकडे. आता इकडे झाडं सुकत चालली आहेत कारण की उन्हाळ्याचा सीझन आहे. मित्रांनो, चालता चालता आपण ह्या एका ब्रिजवर पोहोचलोय. आंबेत म्हणून गाव होता, त्या गावाच्या बाजूने नदीचं पात्र बघा. आणि आता क्लायमेट पण मस्त थंड होतोय.
तर मित्रांनो, आत्ता फक्त चौसष्ट किलोमीटर बाकी आहेत दाभोळसाठी. आजचा स्टे आहे जो आपण दाभोळला जाऊन करणार आहे. आता आपल्याला कुठे फिरायचं नाही आहे, डायरेक्ट दाभोळला रूम पकडायची आहे आणि आराम करायचा आहे. टोटल आता sixty seven kilo sixty four kilometres बाकी आहेत. मी आता मॅप पण कनेक्ट केला आहे, मग त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. So one hour thirty two minutes as per Google आपल्याला दाखवत आहे, म्हणजे दीड पावणे दोन तासात आपण पोहोचून जाऊ. आता संध्याकाळचे पाच वाजून बेचाळीस मिनटं झाली आहेत. सो माझा अंदाज आहे की आपण साडेसातपर्यंत पोहोचतोय, म्हणजे रूम वगैरे घेऊ आपण, अर्ध्या तासात आपल्याला भेटून जाईल. चला तर मग आता मी, कारण की आता अंधार पण होत आलाय, थोडं सूर्य अस्ताला जायला लागलाय, तर मी तुम्हाला डायरेक्टली आता भेटेन दाभोळला पोचल्यावरच. म्हणजे आजचा दिवस आपण दाभोळमध्ये संपवूया. ठीक आहे.
तर मित्रांनो, वेळ आली आहे आता आपल्या व्हिडिओला संपवण्याची. साडेसात वाजता आम्ही दाभोळमध्ये एंट्री घेतली. तिथेच एक लगेचच आम्हाला रूम भेटली. ए सी रूम आहे, कारण की दिवसभर गरमीमध्ये खूप थकलो आम्ही. सो आता ए सी लावून मस्त की झोपायचं आहे आपल्याला. रूमची कॉस्ट जी आहे ती आम्हाला पडली अठराशे रुपये आणि चांगली रूम आहे. आत्ताच हे हॉटेल जवळपास बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे खूप चांगली रूम आहे, मोठी आहे, प्रेशियस आहे. तर पाठीमागे बघू शकता आपले जॅकेट्स वगैरे लटकत आहेत. तर आता जेवायला जायची वेळ आहे, जेवायला जाऊ, एक साडेनऊ दहापर्यंत रिटर्न येऊ आणि त्यानंतर झोपायचं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, Samrajgad ची माहिती तुम्हाला आवडली असेल, जो इतिहास मी तुम्हाला सांगितला तो जर आवडला असेल, कळला असेल, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच अजून चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर या नोटवरती मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ.